ती शेंगा पडल्या ना.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
मग बघ,
सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळी देवपूजा झाली आणि आईचं आणि भाऊचं काय चाललंय? भाऊ काय मग चाललंय तुमचं? चहा पाणी झालं का नाही सांगा.
चहा पाणी झाला, नाश्ता झाला, गरा खाल्ला, टोस्ट खाल्लं.
घरा केलता त्यांना आंघोळीच्या आधीच करून दिलता.
कलंगडी.
राम राम म्हणला ना आज.
राम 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 साहेबा, झाला का चहा पाणी नाश्ता?
आई काय करते तिकडं? आई काय हुडकते का तो? आई
यायला मस्त.
आई काय करते?
शेंगदाणा ते कालवण
शेंगदाणा ते दिवशी फोडलेलं ही शेंगा आणि ही एकात आणलेलं ते शेंगदाणा भरणीतलं आणि ही ती दिवशी फोडलेलं एवढं निघलं होतं. तर तो केला का नाश्ता?
केला, गरा खाल्ला
बघू घे, कुठं कुठं होती
गरा.
काय
मिरची?
थांबा की काय ते काय टाकले
मिरच्या वय
कुठं घेत बसून
लगेच दोन मिनिट खुर्ची आहे, मी खुर्ची आणली एक. खुर्चीवर असं बसत जावं म्हणलं, पाय सोडून चाला येत नाही तर ते तर त्या खुर्चीवर बी बसत नाही. मग कसं ते रक्तवाहिन्याखाली चालू राहते ते ना. मग असं ते पोट दुखायचं म्हणलं की मग हे करायचं म्हणलं की मग काय एक तर चपाती खाय खायची, भाकर खा खायला नको म्हणते तर मग चपाती खायची हे करायची म्हणलं की मग ते पोट दुखते, तर मग चपातीने जड अन्न असल्यामुळं मग जेवलं की थोडा आराम नाही लगेच नाही करायचं. एक आपल्याला चाला येत नाही ना तर आपण एक दहा मिनिटं असं बसलं पाहिजे किंवा पाय लांबवलं पाहिजे. सारखं मांडी घालून आणि झोपलं की सारखं असं मुटकळा घालून पडते तो. तसं थोडं बसावं लागतं. जेवलं की झोपून नाही चालत लगेच. आता आई कशी थोडी काठीवर चालती, पण भावानं आता निवळत चालत नाही. तर ते कुबडं आणले त्या कुबड्यावर बी चालत नाही. तर थोडं चालायला म्हणजे कसं जेवल्यावर थोडं हे होतं ना.
अहो उठायला उठायचे येत ना डुंगर. राम राम म्हणलं.
उलट ना
ते काय
ताई साहेब कुठं द्या? ताई साहेब, झाला का नाश्ता पाणी चहा पाणी? आमचा मगाच झाला.
लय रोज देऊ नको, राहतेच राहू दे.
शिरगुट नाही का?
ते नाही.
अयो साहेबा, नाश्ता झाला का? आमचा आता दुपारचं. अयो
नमस्कार. मला तुमचं झालं का चहा पाणी सकाळचं? आमचं झालं चहा पाणी.
मग ही पौर्णिमा आहे आज.
आयो.
मग ती भाऊ म्हणलं धपाटे कर.
काही खाऊ वाटतं साहेब, काही आणि खाते कुठं, दोन घास खातो.
मग तो काही धपाटे धपाटे म्हणजे थोडंसं मकाचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ थोडं टाकलंय, चटणी मीठ टाकलंय आणि ह्याच्यात ही काही नव्हतं, त्याला कोथिंबीरच नाही. तर असं केलंय.
आयो.
कांदा बी मोठं मोठं लट.
हा
कांदा मोठं लट.
हम्म
आयो.
तरी साध्या पद्धतीने केले ती धपाटे आपली. धपाटे म्हणून घ्यायला कोंडवळे म्हणून दुसरं तेल होतंय त्याच्यात. तेल संपला, थोडंच राहिले.
हाय बी बाजार.
हं, इकडं
आयो.
बसायला नको लय होतो.
लावते बघ, पंखा लयच उकडायला लागलं.
अरे दमच निघत नाही.
तर मग आमची पुरण काय टाकलं नाही लागतं, कशी भाजली नाही, सगळी भाजली परत.
तू बी आण दोन आण, तिळी पत्ते दोन आण.
इतकं चार कशाला?
नव जावर कोणतं पत्ते ही काय बनेल तिकडे बघा ये हॉटेल कापा.
मग ती जु जुनी नसते का तसली?
हा.
जुनी मिळते ती की तसली? जुनी पहिली जाड नव्हती का हो तसली? जुनी पहिली मिळत नव्हती का जाड तसली?
बनेलच कसं काय परत काय करावं.
आई काय वाटते सांग. एक दिवशी तुला विचारलं होतं काय वाटते तुमच्या आई कढईत म्हणून तांब्याने.
डाव डाव वाजनाला.
डाळ वाटते बघा बघा. हो ते.
हे शिजवून घेतलेले डाळ आणि परत बारीक व्हायचं ते तांब्यानं वाटते ती फोडणी ती द्यायची त्याला परत.
हा.
काय करावं, सुधरत नाही मला. ते करतोय नव का बघा की. काय आपल्याला येडा यायला लागले नाही झाले, काय करावं, सुधराना निवड. अयो.
हा.
पाण्याकडे गेलतो का नाही?
नाही, ते दादा देतो म्हणला की.
कोणतं दादा?
ते दादा पशी ठेवू जाईल.
त्यांच्याकडे आहे का मग?
हा.
कोणी चालू केलं, पाणी सांडलं होतं?
काय माहिती, वाल फिरवला का काय मग?
हं. काय माहिती, काय कुणी वाल ब- बरं बघितलं.
दादा म्हणला देतो फ्यूज म्हणला, त्याचं ते एक त्याला अजून दोन उपस काढायचं ते.
होय का?
हा.
म्हणलं पाणी सगळं चिखल खाली झालंय म्हणलं, अजून माझ्याकडे सांडलं सांडलं, अजून पायपातले सांडलं. भैयानी बघितलं पाणी कुठलं सांडलंय.
आपला वाल चालू बंद होता की वाल इथला.
केलंय बंद केलेलंच आहे म्हणून तुम्हाला विचारायला म्हणलं, बो वालीतलं बंद कसं काय केलं, मग पाणी कसं काय सांडलं?
नाही क- ते ते म्हणला "ए, दोन उपसा काढायचे ते थांबा म्हणला.
त्यांच्याकडे का पिऊ?
हा.
एक एक बाय. हा.
मग म्हणलं जाऊन एवढं विचारावं म्हणलं.
दार लावलं कसं? हा, दार येईल.
चला मित्रांनो, केलंय तिथे कोंडफळे आता आणि लय गरम व्हायला लागलं आतमध्ये म्हणून बाहेर आलोय. तर चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. भाऊ बसलाय तिकडं, लाईट गेली नेमकीच आता त्या. तर चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.